परंतु ते डिफेन्सचं विमानतळ आहे, दुसरं विमानतळ आपल्याला करायचंय, जेणेकरून दोन धावपट्ट्या करायच्या, लँडिंग आणि टेक ऑफ. हे केल्यावर मोठे मोठे उद्योगपती येतील. गुंतवणूक झाल्यानंतर तरुणांच्या तरुणींच्या हाताला रोजगार मिळेल. आपण आता वेगवेगळ्या प्रकारची भरती चालू केलेली आहे, त्याच्यात पारदर्शकता आलेली आहे. आपण घरांचा कार्यक्रम इंदिरा आवास, पंतप्रधान आवास योजनेचा त्या ठिकाणी राबवतोय. परवाच घरांच्या चाव्या देण्याचा कार्यक्रम झाला. अजूनही इकॉनॉमी विकास सेक्शनच्या करता मागं जसा आपण कार्यक्रम केला तोच कार्यक्रम अधिक गतीने आपल्याला पुढे न्यायचा आहे. पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये व्यवस्थितपणे गळती ही बंद करून आपल्याला नियमित दाबाने कसं माझ्या आया बहिणींना, नागरिकांना पाणी देता येईल याबद्दलची कामं आपल्याला सगळ्यांना करायची. हे सगळं होत असताना स्मार्ट सिटीच्या माध्यमातून देखील आपण त्या बाबतीमध्ये कामं करतोय. पोर्ट, मोठी मोठी पोर्ट आपण त्या ठिकाणी करतोय. वाढवणचा पोर्ट देखील आपण करणार आहोत. इतर पण जेटे आपण डेव्हलप करतोय. आता इलेक्ट्रिक, आजच आमची चर्चा झाली, मला मगाशी बाबा भेटला होता, मला अजित आणि बाकीचे सगळे सांगत होते आपल्याकडे ऑटो रिक्षा चालवणारा वर्ग मोठा आहे. रेकॉर्डवर पंधरा हजार रिक्षा आपल्या Pimpri Chinchwadमध्ये चालतात. अनधिकृत अजून काही चालत असतील तर माहित नाही, परंतु पंधरा वीस हजार रिक्षा आता दीड हजार रिक्षाला, जसं पूर्वी पेट्रोलचं एक किट देऊन आपण सीएनजी वर त्याला केलं आणि त्यांचा फायदा करून दिला, प्रदूषण कमी केलं, तसं आता सीएनजीचं काढून आता इलेक्ट्रिक व्हेकल करायचंय, म्हणजे चार्जिंग करून ती रिक्षा चालणार, त्याच्याच घरी चार्जिंग करायची किंवा एक चार्जिंग स्टेशन आपण निर्माण करणार, त्याचा खर्च कॉर्पोरेशन करेल. प्रायोगिक तत्वावर दीड हजार रिक्षा आपण घेतोय. एकदा ते सक्सेस झालं की मार्चमध्ये नवीन बजेटमध्ये जास्तीच्या आपण रिक्षा घेऊ आणि तुम्हालाही जाताना टरटर टरटर टोटोर आवाज नाही, काही नाही, चालणाऱ्याला मागणं रिक्षा आली का नाही कळणार पण नाही इतकं ते, कारण ते इलेक्ट्रिक आहे, त्याच्यामुळं प्रदूषण कमी होणार. आज आपलं प्रदूषण पुण्याचं वाढलेलं आहे. एकेकाळी मध्यमवर्गीयांचं अतिशय विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक कामाचं माहेरघर असं पुण्याचं ओळख, परंतु तेही आपल्याला सुधारायचं आहे. त्याच्या